मित्रांनो, ह्या ट्रॅक्टर ड्रायव्हरला जो आहे जगातील एक नंबर ट्रॅक्टर ड्रायव्हर असे आहे असे सोशल मीडियावर शेअर करण्यात आलेल्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. तर ह्याने पुढे काय केले तुम्ही बघू शकता. आणि त्याआधी तुम्ही चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच लेटेस्ट अपडेटसाठी. तर तुम्ही बघू शकता इथे त्याला खूप अडचण आहे, पुढे पुढे भिंत आहे आणि मागच्या जी डम्पिंग आहे त्याला त्याच्यासुद्धा आडवी भिंत आहे. आणि त्यानंतर ते तुम्ही बघू शकता त्याने मागच्या दोन टायरावरती, ट्रॅक्टरच्या मागच्या दोन टायरावरती जी आहे आपला ट्रॅक्टर जो आहे तेथून तेवढ्याशा छोट्याशा जागेत वळवलेला आ तुम्हाला पे बघायला भेटेल. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे पुढची दोन चाके आहेत त्याने उचलून जे आहे पुढचे दोन चाकं उचलल्यानंतर त्याने मागच्या दोन चाकावरती जो जो आहे ट्रॅक्टर वळवण्यात त्याने यश प्राप्त केलेले आहे. तुम्ही बघू शकता मागे त्यांनी कचरा त्या डम्पिंगमध्ये छोट्याशा ट्रॉलीमध्ये आणलेला दिसतोय आणि त्यानंतर त्याला वळवण्यात अडचण झालेली तुम्हाला इथे बघायला मिळते. आणि परंतु तो जो आहे मागच्या दोन टायरवरतीच त्याने पूर्णपणे ट्रॅक्टर वळवलेला तुम्हाला इथे दिसेल. तर चॅनलला नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच अपडेटसाठी.